Police अधीक्षक यांनी स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यातील जबरी चोरीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्यानुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव व पोलीस अंमलदार विश्वास बेरड, बिरप्पा करमल, फुरकान शेख, अरुण गांगुर्डे, सोमनाथ झांबरे, जालिंदर माने, रोहित येमुल, शिवाजी ढाकणे, किशोर शिरसाट, आकाश काळे अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. 8 एप्रिल रोजी पथक शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील नमूद जबरी चोरीच्या गुन्ह्याचा सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना सदरचा गुन्हा हा अविनाश कुसळकर, राहणार गांधीनगर, बीड याने त्याच्या साथीदारासह केल्याचे निष्पन्न झाले. निष्पन्न आरोपीचा शोध घेत असता सदरचा आरोपी हा खरवंडी कासार, तालुका पाथर्डी येथे असल्याची माहिती प्राप्त झाली. पथकाने खरवंडी कासार येथे आरोपी शोध घेतला असता अविनाश अशोक कुसळकर हा मिळून आला. त्यास ताब्यात घेतले. ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन गुन्ह्यांचे अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने आदित्य बोरकर याच्यासोबत रामनवमी दरम्यान शिर्डी परिसरातून गर्दीचा फायदा घेऊन सोन्याचे दागिने चोरी केल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीकडे गुन्ह्यांतील मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी चोरी केलेले सोन्याचे दागिने आपसात वाटून घेतले. अविनाश कुसळकर याच्या वाट्यास आलेले सोन्याचे दागिने हे बीड येथील सोनार गौरव जोजारे यास विकल्याची माहिती सांगितली. त्यानुसार सोनार गौरव सुनील जोजारे यांना नोटीस बजावण्यात येऊन त्याच्याकडे विचारपूस करता त्याने विकत घेतलेले सोने हे चोरीचे असल्याचे माहीत नव्हते असे सांगितले. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी आदित्य दीपक बोरकर यांची अंगझडती घेऊन त्याच्या ताब्यातून 3,20,000 रुपये किंमतीचे 40 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल हस्तगत केला.
दरवर्षी शिर्डी येथे रामनवमीचा उत्सव भरत असतो. त्या दरम्यान भाविकांची भरपूर गर्दी असते. त्या गर्दीचा फायदा घेऊन रामनवमीच्या दिवशी गळ्यातल्या सोन्याच्या चेन या चोरीला गेलेल्या होत्या. त्याप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Dhakrao आणि त्यांच्या टीमने रेकॉर्डवरील गुन्हेगार आदित्य बोरकर राहणार राहुरी तसेच अविनाश कुसळकर राहणार गांधीनगर बीड या दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून साधारण 4 तोळे सोनं किमती 3,20,000 रुपयाचं हे हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे व उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी उपविभाग शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.